नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्राची ओळख असलेला मर्दानी खेळ म्हणून ओळख असलेल्या कुस्तीच्या दंगलीचे आयोजन नांदेडच्या वाडी पुयड येथे करण्यात आले आहे. कुस्ती हा महाराष्ट्रातील प्रमुख खेळ असून पश्चिम महाराष्ट्रात कुस्तीला मानाचे स्थान आहे. मात्र मराठवाड्यात कुस्ती लोप पावत असल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पैलवानांनी पुढाकार घेत कुस्तीच्या दंगलीचे आयोजन केले आहे. एरवी यात्रेतच कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात येते, मात्र कुस्तीच्या परंपरा कायम राहावी, लहान मुलांचे आणि तरुणाचे शरीरयष्टी योग्य राहावी यासाठी वेळोवेळी कुस्त्याच्या दंगलीचे आयोजन करण्याचा निश्चय करत आयोजक गजानन पाटील कदम यांनी या कुस्तीच्या दंगलीचे आयोजन केले आहे. येत्या चार एप्रिल रोजी राज्यासह तेलंगणा, कर्नाटक या राज्यातूनही कुस्तीत सहभाग नोंदवण्यासाठी मल्ल येणार आहेत. तर कुस्तींच्या दंगलीसाठी अकरा लाख अकरा हजाराची बक्षिसे ठेवण्यात आली आहेत, ज्यात पहिले पारितोषिक एकतीस हजार रुपये असणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. स्पर्धेसाठी सर्व उपाययोजना करण्यात आल्या असून कुस्तीपटूंसाठी शासनाने वेगळा निधी देऊन कुस्तीला चालना देण्याची मागणी पैलवान बाळू पाटील मोरे यांनी यावेळी केली आहे. Bureau report, G K news Nanded.
नमस्कार, मी पैलवान गजानन प्रभाकर कदम, पुयडवाडी. तर चार एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी एक कुस्त्याचा महासंग्राम आयोजित केलेला आहे. तर बाहेर बाहेरून जे पैलवान येणार आहेत, इथे सगळी सुविधा या ठिकाणी केलेली आहे बसण्याची, पैलवानांची. तर प्रेक्षक मंडळीने सर्व आजूबाजूचे सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पार पाडावा ही अपेक्षा बाळगतो. कुठलीही गैरसोय होणार नाही या ठिकाणी असं गृहीत धरतो. तसेच कुस्ती कुस्तीचा ठेवण्याचा मेन उद्देश म्हणजे जी आपली कुस्ती आहे, पारंपरिक कुस्ती, ती कुठंतरी वाढली पाहिजे, महाराष्ट्र केसरीपर्यंत गेली पाहिजे, हिंद केसरीपर्यंत गेली पाहिजे. जर इतर जिल्ह्यातून जे कुस्तीला प्राधान्य आहे ते आपल्या इथून का भेटत नाही, कुठून गटामधून का निघत नाही, महाराष्ट्र केसरी नांदेड जिल्ह्याचा, तालुक्याचा, आपल्या गावातला का होत नाही, ही कुठंतरी खंत होती. त्यामुळं हे कुस्तीचं मैदान आयोजित केलेलं आहे. तरी भरपूर बक्षीस आहेत या ठिकाणी. तर सर्वांनी सहभाग घ्यावा, प्रेक्षकांनी सुद्धा उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती करतो.
नमस्कार, मी बाळू पैलवान ब्राह्मणवाडेकर आणि आमचे मित्र गजानन पैलवान यांनी या वाडी पुयड येथे चार एप्रिल रोजी जे कुस्तीचं भव्य महासंग्राम आयोजित केला आहे, याबद्दल मी सर्वप्रथम गजू पैलवान यांचं अभिनंदन करतो. आणि या कुस्तीचा उद्देश आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये जी कुस्ती लुप्त पावत चालली, जी कुस्ती संपत आहे, त्या कुस्तीला कुठेतरी चालना देण्याचं काम आमचे मित्र गजू पैलवान यांनी केलेलं आहे. आपण या ठिकाणी आलात, मी पण इथं पाहणी करण्यासाठी आलो होतो, या याची तयारी बघण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस मी याच्या अगोदर मी पण या तालमीला आलो नव्हतो. ही तालीम आमच्या अगोदर एक वर्षापासून सुरू झालेली आहे. या गजू पैलवानचा एकच उद्देश होता, त्यांना विचारलं मी, तुम्ही तालीम एवढी छोटी कसं काय उभारली, काय अजून काही मोठं काय करता आलं असतं? तर गजू पैलवान म्हणले, मोठं करतो मोठं करतो हे करण्यामध्ये आमचे दोन वर्ष असेच निघून गेले आणि आमच्या ग्रामीण भागातल्या पोराला नांदेडला व्यायामशाळेत जायला यायला जाण्या येण्याच्या खर्चामध्ये त्याचा खुराकाचा खर्च कमी होऊन ते जाण्या येण्याचाच खर्च जास्त होऊ लागला. त्याच्यामुळं आम्ही कुठलीही मदत आम्हाला न मिळता आम्ही आमच्या स्वखर्चानं एक छोटी तालीम उभी केलेली आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघतो, ज्याचा दूध संघ आहे, ज्याचा ज्याची एखादी शाळा आहे, ज्याचा कारखाना आहे, हे सर्व जे कोणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कोणी पंचायत समिती गावचा सरपंच असेल तरी त्याचा कुस्ती आखाडा आहे. आणि आपल्या नांदेड जिल्ह्याची एक मला अशी खंत वाटते की आपल्या मी असो की कोणी असो की ते आपले इतके चांगले मल्ल आपल्या नांदेडमध्ये असूनसुद्धा आपण या कुस्तीकडे दुर्लक्ष करतो. कुठंतरी आज काळाची गरज आहे की आमच्या सर्व राजकारणी लोकांनी या कुस्तीला बळ देण्याचं काम केलं पाहिजे.
नेमकी पार्श्वभूमी काय आहे कुस्तीचं आयोजन करण्यामागे?
याची या कुस्तीची पार्श्वभूमी दुसरं काही नाही की मागच्या वर्षी आपण ब्राह्मणवाड्याला घेतल्या होत्या कुस्त्या, त्याच्यानंतर मग गजू पैलवान म्हणले यावर्षी आम्ही इकडे घे वाडीपुळीला घेतो, नियोजन करतो. याच्या हां याच्यामध्ये पार्श्वभूमी म्हणजे असं फार मोठं हे काय नाही की आपल्या नांदेड जिल्ह्याची कुस्ती वाढली पाहिजे, नांदेड जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, नांदेड जिल्ह्याचा नॅशनलला मेडल बसलं पाहिजे. याच्यासाठी ह्या सर्व पैलवानाला एक स्पर्धात्मक कुस्त्या खेळण्याची सवय झाली पाहिजे. या अनुषंगानं आम्ही इथं स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
अ, कुठून कुठून पैलवान याच्यामध्ये सहभागी होतील आणि काय म्हणजे?
आपल्या संबंध महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या इतर राज्यातून आणि तसेच दिल्ली पंजाबवरून सुद्धा, उत्तर भारतातून सुद्धा इथं पैलवान येण्याची शक्यता आहे. भरपूर पैलवानाचे वस्तादाचे आम्हाला कॉल येतात की वस्ताद आम्ही यायलो, मैदानासाठी आम्ही येणार आहे. तर आम्ही त्यांना सांगितलं की या मैदानाला या, तुमची कुठलीही गैरसोय होणार नाही, चांगले बक्षीस देऊन आम्ही तुमच्या कुस्त्या इथं घेऊ.
कुस्तीची परंपरा लोप पावत चालली आहे, त्यासाठी तुमचा हा प्रयत्न आहे. मात्र शासन याकडे दुर्लक्ष करत आहे, काय मागणी कराल?
शासनाला मला एवढंच सांगायचं की अशा जे महाराष्ट्रामध्ये गाव तिथं व्यायामशाळा ही दिली पाहिजे, गाव तिथं व्यायामशाळा दिली तरच आपल्या खेड्याचा युवक मेडलपर्यंत पोहोचू शकेल, नाहीतर याच्यात होणार नाही. पण तुम्ही प्रत्येक खेळाला जसं प्रोत्साहन देता, पा पारंपरिक आपला खेळ हजारो वर्षाची कुस्ती, जुनी कुस्ती असूनसुद्धा जी कुस्ती विदेशात वाढत आहे, आपली परंपरा विदेशात वाढत आहे आणि आपण याच्याकडे दुर्लक्ष आपलं कुठेतरी शासनाचं होत आहे. तर शासनाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज मला आज तरी वाटते.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.